मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल बघतच असेल की शेकाप नेते, शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील भारतीय जनता पार्टीच्या कोट्यातून विधान परिषदेचा आमदार होणार. मित्रांनो, मी अशा पद्धतीचा आज टायटल देऊन लाईव्ह का आलेलो आहे. गेले कित्येक दिवस ही गोष्ट वाऱ्यासारखी मतदारसंघामध्ये फिरत आहे, परंतु त्याच्यावर कधी बोलावं आणि काय बोलावं याच्यासाठी मी विचार करत होतो. परंतु सर्व माझे जे सोर्स आहेत त्यांच्याशी चर्चा विनिमय करून मी आजचा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, विधानसभेच्या निवडणुका झाल्या. विधानसभेमध्ये शेकाप नेत्या चित्रलेखा पाटील यांचा आमदार महेंद्र दळवी यांनी पराभव केला. आणि मित्रांनो, त्याच्यानंतर शेतकरी कामगार पक्षाच्या समोर एक मोठी पोकळी रायगडमध्ये निर्माण झाली की आता काय करायला पाहिजे. तर मित्रांनो, त्याच्या बाबतीमध्ये शेतकरी कामगार पक्षाचे जे काही सुधारित नेते आहेत आणि शेतकरी कामगार पक्षाचे जे काही कार्यकर्ते असतील त्यांच्या माध्यमातून भाईंना असं सुचवलं गेलं की आपण आता एवढ्या वर्षानुवर्ष प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने काम करत राहिलेलो आहोत, परंतु आता प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने न जाता आपण प्रवाहाच्या दिशेने जायला पाहिजे, तरच आपला पक्ष टिकेल. मित्रांनो, ह्या गोष्टी भाईंपर्यंत किंवा त्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्यांच्या काही सभा मिटिंग झाल्या असतील, त्या चर्चल्या गेल्या असतील, परंतु शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील हे 4-5 वेळा जवळजवळ विधान परिषदेचे आमदार राहिलेले आहेत. ते एक घटक पक्षाचे, शेतकरी कामगार पक्ष एक पक्ष आहे, या एक घटक पक्षाचे ते अध्यक्ष आहेत. आणि असं असताना मित्रांनो, महाविकास आघाडीमध्ये ते होते, इंडिया आघाडीमध्ये ते होते. आणि जर का जयंत पाटील यांना विधान परिषदेचं भारतीय जनता पार्टीच्या कोट्यातून जर आमदार व्हायचं असेल तर त्यांना पहिल्यांदा महाविकास आघाडी सोडून महायुतीमध्ये जावं लागेल. आणि जर का ते महाविकास आघाडीमधून महायुतीमध्ये गेले तर मित्रांनो, त्यांची काही ध्येय धोरणे उद्दिष्ट असतील त्यांना कुठंतरी तडा जाऊ शकतो. परंतु आपण पाहिलं की जवळजवळ राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस सत्तेमध्ये असताना भाई हे शिवसेना आणि भाजपच्या माध्यमातूनच विधान परिषदेवर जायचे आणि ते त्यावेळेला नेहमी विरोधी पक्षामध्येच असायचे. परंतु आता राजकारण बदललेलं आहे. 200च्या वर आणि जवळजवळ महायुतीच्या जागा आलेल्या आहेत आणि शेतकरी कामगार पक्षाच्या वाट्याला फक्त एकच जागा सांगोल्याची ही आलेली आहे. आणि मित्रांनो, असं असताना त्या शेतकरी कामगार पक्षाच्या एका आमदाराने सुद्धा भारतीय जनता पार्टीला समर्थन दर्शवलेलं आहे. आणि असं असताना आपण आता किती दिवस विरोधात राहायचं? जर आपण विरोधात राहिलो तर येणाऱ्या कार्यकालामध्ये जे काही आपले जे काही पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांच्या हाताला जर कुठं काम भेटलं नाही, जिल्हा परिषदेमध्ये प्रशासक आहे, तर त्यांची गलती चालू होईल अशी कार्यकर्त्यांची सुद्धा भावना आहे. त्याच्यातच पप्पू शेठ हे भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्यासाठी इच्छुक आहेत. सर्वीकडूनच ह्या चर्चा होत आहेत, परंतु पप्पू शेठ हे भारतीय जनता पार्टीमध्ये कधी जातील ह्या फक्त तारखा जनतेच्या माध्यमातून आपल्या कानावर येत आहेत, परंतु प्रत्यक्षात पप्पू शेठ मात्र काही अजूनपर्यंत भारतीय जनता पार्टीमध्ये जातील किंवा त्यांची जी तारीख आहे जाण्याची ती काही आपल्याला माहीत नाही. असं असताना मित्रांनो, खरोखरच पप्पू शेठ हे का जात नाही आहेत अजूनपर्यंत भारतीय जनता पार्टीमध्ये? त्या दृष्टिकोनातून मित्रांनो आपल्याला हा एक विषय विचार करायला भाग पाडतो की भाईंच्या मनामध्ये खरंच भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊन भाजपच्या कोट्यातून विधान परिषदेचं आमदार व्हायचं आहे का? जर भाईंच्या मनामध्ये तसं असेल तर मात्र ही मित्रांनो गोष्ट होऊ शकते. मागे भाई म्हणाले होते ज्यावेळेला पराभूत झाले त्यावेळेला की मी पुन्हा विधान परिषदेवर जाईल, आणि मित्रांनो ते विधान परिषदेवर जातील की नाही जातील हे आपल्याला महत्त्वाचं नाही आहे, परंतु विधान परिषदेचे दरवाजे पुन्हा एकदा त्यांच्यासाठी खुले झालेले आहेत. तर कसे मित्रांनो, या ज्या काही विधानसभेच्या निवडणुका झाल्या, ह्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये गोपीचंद पडळकर वगैरे बाकीचे जे काही विधान परिषदेचे आमदार असतील त्यांनी विधानसभेच्या निवडणुका लढवल्या आणि ते जिंकले. त्याच्यामुळे मित्रांनो जवळजवळ 4-5 जागा ह्या विधान परिषदेच्या आता खाली झालेल्या आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या कार्यकाळामध्ये पुन्हा एकदा विधान परिषदेच्या मित्रांनो निवडणुका होतील. मित्रांनो, जर असं झालं आणि भाईंचे आणि देवेंद्र फडणवीस यांचे चांगले संबंध आहेत, तर दिवाळीला तुम्हाला माहिती आहे भाई स्वतः बुके घेऊन त्यांना भेटायला जातात, त्यांचे चित्रसुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसारित होतात. त्यांच्या आणि भाईंच्या कुटुंबाचे चांगले संबंध आहेत एकंदरीत असं आपण ऐकून आहोत. आणि मित्रांनो, जर का एक घटक पक्षाचा अध्यक्ष महाविकास आघाडीला सोडून आपल्याकडे येत असेल तर आपण त्याला विधान परिषदेची जागा द्यायची का, तिकीट द्यायचं का? कारण का मित्रांनो, भाजपा हा दूरदृष्टीचा आणि दूरवर विचार करणारा पक्ष आहे. येणाऱ्या कार्यकाळामध्ये 2029 लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि मित्रांनो या दोन लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून मला वाटतं तटकरे आता पुढील निवडणुकीमध्ये उभे राहतील की नाही. तटकरे यांनी आमदार महेंद्र दळवी यांच्याशी सुद्धा पंगा घेतलेला आहे.
त्याच्यामुळं मित्रांनो, जर ह्याच वेळेला रायगडची जागा ही BJP लढण्यासाठी उत्सुक होती, परंतु महायुतीमध्ये अचानक तटकरे आले आणि ती जागा तटकरे यांच्या वाट्याला गेली आणि धैर्यशील पाटील यांचं खासदार, लोकसभा खासदार होण्याचं स्वप्न अपूर्ण राहिलं. पण ते कदाचित पण ते राज्यसभेचे खासदार झाले देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिल्याप्रमाणे. आणि मित्रांनो, खरोखर जर काय दूरजवळचा जर विचार केला तर शेकाप महायुतीमध्ये गेला तर शेकापचे जवळजवळ रायगड ह्या मतदारसंघामध्ये पाहिलं तर लाखाच्या वरती मतं आहेत. कारण की अख्ख्या अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये त्यांची 85,000 मतं आता या विधानसभेला होती. कदाचित ते युतीमध्ये असल्या कारणाने कमी असतील, परंतु 80च्या खाली शेकाप कधीही अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये एकटा जरी लढला तरी येत नाही. तर असो मित्रांनो, पेनमध्ये त्यांची मतं आहे. येणाऱ्या कार्यकाळामध्ये जर का लोकसभेची जर जागा भाजपला लढवायची असेल तर त्यांना गणितं जुळवावी लागतील आणि राष्ट्रवादी काँग्रेसची जी काही मतं आहेत ती जर मायनस झाली तर आपल्याला प्लस मतं कुठली पाहिजे, तर ती शेकापची पाहिजे. ज्या पद्धतीने यावेळेला ठाकरे गटाने सुद्धा तेच केलं होतं, शेकापला सोबत घेतलं होतं लोकसभा निवडणुकीसाठी, परंतु शेकाप जरी सोबत आला तरी सुद्धा ठाकरे गटाचे उमेदवार अनंत गीते यांचा पराभव झाला. परंतु मित्रांनो, आता जे शेकापमध्ये सुधारित नेते आहेत, मी नाव घेत नाही, हे मात्र हुशार आहेत, उच्च शिक्षित आहेत, त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे की आता प्रभावाच्या विरुद्ध दिशेने जाऊ शकत नाही आपण. परंतु भाईंचे जे काही एवढ्या वर्षाचे जे काही विचार विनिमय असतील, त्याला उद्दिष्ट असतील, काही ध्येय धोरण असतील, त्यांना भाईंना समजवणं पहिल्यांदा त्या सुधारित नेत्यांना, त्यांच्याच घरातल्यांना त्यांना जमता आलं पाहिजे. जर भाईंनी ठरवलं तरच त्या गोष्टी होऊ शकतात, कारण की भाई हे घटक पक्षाचे अध्यक्ष आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि एक घटक पक्ष जर का महाविकास आघाडीचा जात असेल तर आणखीन महाविकास आघाडी दुबली होईल, हेही एकंदरीत चित्र आहे. कारण की लोकसभेला म्हाडा येथे वगैरे शेकापचा चांगल्या पद्धतीने महाविकास आघाडीला फायदा झाला. परंतु आता मित्रांनो, येणाऱ्या कार्यकालामध्ये भाई काय निर्णय घेतात हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. त्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत आणि त्यांच्या बाबतीमध्ये काही ज्या बैठका वगैरे झालेल्या आहेत त्या बैठकांचं विश्लेषण मी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. पण खऱ्या अर्थाने जे काही सुधारित नेते आहेत शेकापचे, हे मात्र भाजपच्या सोबत तरी आपण जाऊया. कारण की जर शेकाप जरी भाजपसोबत गेला असला तरी शेकाप एक घटक पक्ष आहे, तो त्याच्यामध्ये विलीन होऊ शकत नाही. स्वाभिमान पक्ष ज्या पद्धतीने संघटना नारायण राणे यांनी भाजपमध्ये विलीन केली होती, तसा शेकाप हा जवळजवळ वर्षानुवर्ष एक महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठसा उमटवणारा पक्ष आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेतेपद भूषवणारा पक्ष आहे. त्याच्यामुळं मित्रांनो, आज शेकाप खरंच त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांचा पक्ष जिवंत ठेवण्यासाठी मित्रांनो महायुतीमध्ये जाईल का, महाविकास आघाडी सोडून महायुतीमध्ये जाईल का? परंतु सर्वस्व निर्णय हे भाईंच्या हातामध्ये असणार आहे. अजूनपर्यंत भाई यांना मनवण्यामध्ये बऱ्यापैकी यश चित्रलेखा पाटील यांना आलेलं आहे. त्यांनी काही वेळेला भाईंना नवीन जे राजकारण आहे ते समजवण्यामध्ये त्यांना सुद्धा थोडंसं यश आलेलं आपल्याला विधानसभेला दिसलं. चित्रलेखा पाटील ह्यांनी जवळजवळ 85,000च्या आसपास मतं घेतली. एवढे मातब्बर त्यांचे विरोधक आमदार महेंद्र दळवी असून सुद्धा तटकऱ्यांनाही त्यांनी जवळ केलं. त्याच्यामुळे मित्रांनो, आता एक नवीन उमेदवार जर का आपल्याला भविष्यात पाहिजे असेल तर आपल्याला भाजपच्या सोबत जावं लागेल. अशा पद्धतीची सध्या परिस्थिती अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये झालेली आहे, संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये मित्रांनो झालेली आहे, संपूर्ण महाराष्ट्रात शेकापची झालेली आहे. असो मित्रांनो, भाई काय विचार करतात ते देव जाणो, परंतु निश्चितच येणाऱ्या कार्यकालामध्ये जर का भाई महायुतीमध्ये गेले तर त्याच्यामध्ये काही तुम्हाला आश्चर्य वाटायला नको, कारण की अशा पद्धतीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मी अगोदरच तुमच्याशी सांगून मोकळा झालेलो असतो. मित्रांनो, राजकारण आहे, कधी कधी माझेही हा विधान परिषदेचा आमदार होईल, तो विधान परिषदेचा आमदार होईल, अशा पद्धतीचे व्हिडिओ असतात. परंतु राजकारण आहे मित्रांनो, कधी एक दिवस वेगळं असतं, कधी दुसऱ्या दिवशी वेगळं असतं. त्याच्यामुळे त्या पद्धतीने पत्रकारांना आम्हाला चालायला लागतं. म्हणून मी वारंवार अशा पद्धतीचे व्हिडिओ मित्रांनो बनवत असतो. ज्या माझ्या कानावर गोष्टी येतील, ज्या तुम्ही खडाने खडा काही माहिती काढत असतो, त्याच्याबद्दल मी फक्त माझं राजकीय मत तुमच्या समोर ठेवत असतो. याच्यामध्ये काही लोक मला सुद्धा आता म्हणालेले ते माझे जे काही विश्लेषण असतं ते 100% पूर्ण होऊ शकत नाही. मित्रांनो, आज अजित पवार कधी उडी मारून तिकडे जातात महायुतीमध्ये ते आपल्याला समजत नाही. तर माझ्यासारखा माणूस आज विश्लेषण करेल आणि उद्या काय होईल हे मी सुद्धा सांगू शकत नाही, तुम्ही सांगू शकत नाही, कोणीच सांगू शकत नाही. अशी सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाची परिस्थिती आहे. तुर्तास मित्रांनो मी तेच सांगतो, भाई महायुतीमध्ये जातात की नाही जात, आणि जर का महायुतीमध्ये गेले तर ते विधान परिषदेचे 100% आमदार होतील. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा रायगडच्या राजकारणामध्ये भले कोणीही विरोधक नसले, म्हणजे शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार गट, त्याच्यानंतर शिंदे गट, त्याच्यानंतर भाजप, हे चारही पक्ष जरी एकत्र असले तरी कोणी विरोधक राहत नाही मित्रांनो. आणि ज्यावेळेला कोणी विरोधक मित्रांनो राहत नसते त्यावेळी एकाच भांड्यामध्ये सगळे हे येतील आणि एका भांड्याला मित्रांनो भांड्याला भांडा लागतच राहणार. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने जरी चारी पक्ष जरी हे सत्तेमध्ये आले तर मात्र त्यांना विरोधांची गरजच नाही, कारण का असा निंदकाच्या घर असावे शेजारी. ते एकाच भात्यामध्ये असले तरी पण एका भात्यामध्ये मित्रांनो एकच भाला राहू शकतो, एका म्यानेमध्ये एकच तलवार राहू शकते. तीन तीन चार चार तलवारी आल्या तर त्यांच्यामध्ये मात्र मित्रांनो वादविवाद आपल्याला होताना दिसतील. कारण की ही जागा कोण लढवेल, ती जागा कोण लढवेल, विधान परिषदे रायगड जिल्हा परिषद निवडणूक आलेल्या आहेत, पुढचा विधानसभेचा आमदार कोण होईल? कारण की ज्या पद्धतीने भाईंचे आणि ह्यांचे जयंत पाटील मुख्यमंत्री यांचे चांगले संबंध आहेत, त्याच्यामुळे भाईंचे कार्यकर्ते जिवंत राहतील, जपतील, ही जोमाने कामाला लागतील आणि मग कधीतरी कोणाच्या तरी डोक्याला ताप लागेल, हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. तुर्तास मित्रांनो इथंच थांबतो. भाई जातात की नाही जातात हे आहे तुम्हाला समजेलच. भाईंच्या कार्यकर्त्यांना त्यांना भरपूर विनंती करून या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता काय होते काय नाही ते देवच जाणो. धन्यवाद.